नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जुन्या गाऊनचा वापर करणार आहे आणि यापासून आपण किचनमध्ये रोज उपयोगी येणारं एक वस्तू बनवणार आहोत. आणि हे तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता, तुमच्या मम्मीसाठी, बहिणीसाठी, कोणत्याही लेडीजसाठी तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही नक्की बनवू शकता. तुमच्याकडे कोणताही कपडा असू द्या, कॉटनचा असू द्या किंवा कोणताही ब्लाऊज पीसचा वगैरे असला, कुर्तीचा असला तरी पण चालणार आहे. आणि फक्त पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होणारी आजची ही आयडिया आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी ही युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या जुन्या गाऊनचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्याकडे गाऊनच पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल, अगदी जुना शर्ट असला तरी पण चालेल, कुठलाही कपडा असला तरी पण चालेल. आजच्या आयडियासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता सर्वात अगोदर मी हे गोणीचे, आपले गाऊनचे जे कडेकडेचे बाजू आहेत त्या अगोदर कट करून घेते आणि हा जो इथं झिपवाला पार्ट आहे हा पण आपण कट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर जुन्या शर्टचा वापर करत असाल तर तुम्हाला शर्टचा पण बॅक पार्ट घ्यायचा आहे. पुढचा बटनवाला पार्ट न घेता पाठीचा जो भाग असतो ना तो शर्टचा भाग घ्यायचा, तो पण अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता या गाऊनला फिटिंगच्या टिपा आहेत तर त्या मी अगोदर उसवून घेत आहे, म्हणजे कटिंग करण्याच्या अगोदर, कारण की तेवढा कपडा आपला वापरात येईल त्यासाठी मी अगोदर या उसवून घेत आहे. जे टूल्स असतात बघा श टेलरिंग मटेरियलच्या दुकानात मिळतात ते शिलाई उसवण्याचं टूल्स, ते काय दहा वीस रुपयाला असतं, पण त्याने आपलं काम खूप सोपं होतं. शिलाई उसवायची असेल त्यावेळेस म्हणजे सोपं जातं. जर तुमच्याकडे नसेल त्या ताईंसाठी सांगते मी. अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी इथे जी फिटिंगची टीप आहे ती पण उसवून घेते आणि हा कडेकडेचा जो पार्ट आहे हा पूर्ण आपण कट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर ही आपली बॉटमची साईड आहे आणि इकडनं आपला डबल फोल्ड भाग आलेला आहे. तर बघा, इकडनंच मी इथे उंची टाकून घेत आहे. तर इथे मी सत्तावीस इंचावरती एक मार्क करून घेते. तुम्ही पंचवीस इंचावरती केलं तरी पण चालेल आणि रुंदी मी इथे चोवीस इंच घेत आहे, कारण की दोन्हीकडेने आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. त्यासाठी जर तुमची फोल्ड नसेल करायचं तर तुम्ही रुंदी बावीस इंच घेतली तरी पण चालेल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी इथे एक आयताकृती कपडा आहे तो कट करून घेत आहे. व्यवस्थित अशी मार्किंग करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक असेल ते आपण कट पण करून घेऊया.
तर दोन्ही साईडने आपण स्ट्रेट भाग कट करून घेतलेला आहे. आता यानंतर बघा बॉटमच्या साईडने ऑलरेडी आपली डबल फोल्ड आलेली आहे. आता यानंतर रुंदीनुसार आपण हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे चोवीस इंचाची जी रुंदी आहे ती अशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. आणि ती मी फोल्ड घडी अगोदर साडेपाच इंच घेतली, नंतर सात इंचावरती मार्क केलेला आहे, कारण की नंतर आपल्याला पुन्हा डबल फोल्ड करायचं आहे, त्यासाठी मी इथे सात सात इंचावरती मार्क केलेला आहे. फोल्ड घडी म्हणजे मधलं अंतर आहे ते चौदा इंच आहे आपलं. ठीक आहे. आणि मुंड्याचा इथे शेप मी देत आहे, तर इथे बारा इंचावरती मी मुंड्याचा आकार देऊन घेत आहे. ठीक आहे, व्यवस्थित अशी लाईन ड्रॉ केलेली आहे आणि इथे आपल्याला मुंड्याचा शेप आहे तो पण ड्रॉ करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला हळूवार आणि एकदम सविस्तर सांगते पुढे माप किती घेतलेलं ते. तर इथून वरचं जे अंतर आहे हे बारा इंच आहे. इथे आपण मुंड्याचा शेप दिला बारा इंच, ही लाईन अशीच ड्रॉ केली नाही ते मुंड्याचा शेप दिला आणि हे जे अंतर आहे हे आपलं आहे चौदा इंच. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण याची कटिंग पण करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडनं डबल फोल्ड करून घ्यायची आहे, इकडनं पण या सर्व बाजूंनी अशा पद्धतीने आपण ही जी हा जो पार्ट आहे हा अशा पद्धतीने आतील साईडने ठेवून घेऊ आणि ही जी कडेकडेची बाजू आहे ही आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायची आहे डायरेक्टली इथपर्यंत, आणि इथली पण बाजू आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेणार आहोत. इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून इथपर्यंत आपण ही डबल फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. साईडने आपली ऑलरेडीच फोल्ड आलेली होती, तर बघा अशा पद्धतीने आपण या कडेकडेच्या बाजूने आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे. वरच्या साईडने अशा पद्धतीने दिसत आहे आपला हा पार्ट. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे पॉकेटसाठी एक कपडा घ्यायचा आहे. तर मी इथे नऊ बाय नऊ इंचाचा एक चौकोनी पीस घेतलेला आहे. याची लांबी आणि रुंदी नऊ बाय नऊ इंच आपण घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही एका साईडने आपल्याला ही अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचे आहे.
बघा एका साईडने आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे ह्याच्या इकडनं वरच्या साईडने आपल्याला बारा इंच खाली मार्क करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला हे खाली दाखवते, शिलाई मशीनवरती सांगता येणार नाही व्यवस्थित. तर मैत्रिणींनो वरतून आपण इकडं पॉकेटला पॉकेट लावण्यासाठी इथून वरतून बारा इंच खाली एक मार्क करून घेऊया. ठीक आहे, तर बघा बारा इंचावरती मी मार्क केलं, त्यानंतर रुंदीची बाजूने अशा पद्धतीने इंच टेप ठेवला, त्यानंतर तो फोल्ड करून घेतला म्हणजे आपल्याला सेंटर मिळाला आहे. तर सेंटरला मार्क केली, पुन्हा हे पॉकेटचं कापड घेतलं, त्याचा पण आपण सेंटर काढला, सेंटरला सेंटर मॅच करून घेतला आणि आपण हे जे पॉकेट आहे ते तीन बाजूने एक फोल्ड करून घ्यायचे आहे, डबल फोल्ड करण्याची काहीच गरज नाही इथे. आणि अगोदर आपण टाचणी लावून घेऊ म्हणजे आपल्याला हे जे पॉकेट आहे ते शिलाई मशीनवरती स्टिच करायला सोपं जाईल त्यासाठी. तर चला आता टाचणी लावून घेतली, स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपले पॉकेट स्टिच झालेले आहे. ठीक आहे, वरच्या साईडचं पॉकेट स्टिच झालं आहे. आता इथे आपल्याला दोरी तयार करायची आहे दोन्ही साईडने आणि इथे लावण्यासाठी. आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे नाडी कर नाडी तयार करण्यासाठी इथे गाऊनचाच कपडा कट करून घेतलेला आहे. आपल्याला तीन नाड्या लागणार आहेत, तर मी इथे बरोबर तीन कापड आहेत ते कट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर याची लांबी सर्वात वरच्या नाडीची लांबी मी घेतलेली आहे बावीस इंच, म्हणजे ही आपण वरच्यासाठी लावणार आहोत. आणि ह्या ज्या दोन कडेच्या आहेत यांची लांबी थोडीशी वाढव घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता याची लांबी. आणि यांची पण तेवीस इंच घेतलेली आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे आपण पाच इंच. आता अशा पद्धतीने आपल्याला या तीनही नाड्या आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, दोन्ही साईडने फोल्ड करून अशा पद्धतीने आपण ही नाडी तीनही नाड्या स्टिच करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या तीनही नाड्या आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत, एका साईडने टीप मारून घेतलेली आहे. आता ही जी बावीस इंचाची नाडी आहे आणि ह्या तेवीस इंचाच्या आहे, या दोन्ही साईडला ठेवते. आणि सर्वात अगोदर आपण हा जो पार्ट आहे तो घेऊया आणि इकडच्या वरच्या साईडने ही जी कमी नाडी घेतलेली आहे मी छोटी एक इंच थोडीशी कमी, ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची. हे तुम्ही तुमच्या मापानुसार कमी जास्त घेऊ शकता. या नाडीची हाईट मी माझ्या हाईटनुसार घेतलेली आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या दोन नाड्या आहेत त्या आपल्याला या दोन्ही साईडने स्टिच करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आतील साईडने ठेवून आपण यावरती स्टिच करून घेणार आहोत आणि इकडच्या साईडने ही ही नाडी आपण स्टिच करून घेऊया. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या तीनही नाड्या आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. तर चला मी तुम्हाला हे लावून पण दाखवते, म्हणजे घातल्यानंतर कसं दिसणार आहे ते पण तुम्हाला आयडिया येईल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला kitchen Apron बनवून तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने आपण मी तुम्हाला तो घालून पण दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा kitchen Apronचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.